आज आपल्याला सांगणार आहे एक अनोखी आणि थोडीशी वादग्रस्त घटना मध्यप्रदेशच्या वाईल्ड लाईफ सेंचुरीमधील. चला तर मग, झालेल्या या घटनेत एक व्हिडिओ सोशल मीडियावर जोरदार व्हायरल झाला. या व्हिडिओमध्ये दिसते की एक माणूस, ज्याचे नाव आहे सत्यनारायण गुजर, जो त्या फॉरेस्ट डिपार्टमेंटनुसार ड्रायव्हर म्हणून काम करतात, एक प्लेटमध्ये पाणी घेऊन चित्त्यांना पाणी पाजत. व्हिडिओमध्ये चित्ता म्हणजे ज्वाला आणि तिचे चार बछडे झाडाखाली बसलेले दिसतात आणि त्या कृतीमुळे प्रकरणाकडे लक्ष वेधले गेले. स्थानिक वाईल्ड लाईफ सेंचुरीच्या अधिकाऱ्यांनी शनिवार या ठिकाणी भेट दिल्यानंतर सगळी माहिती घेतली गेली आणि असे आढळले की या भागातील लोकांना कधीच चित्त्यापासून लांब राहण्याचे, खाऊ न घालण्याचे आदेश दिले होते, परंतु गुजर यांनी या आज्ञेचे पालन केले नाही. या घटनेनंतर फॉरेस्ट डिपार्टमेंटने निर्णायक पाऊल उचलत सत्यनारायण गुजर यांना नोकरीवरून सस्पेंड केले. अधिकाऱ्यांच्या मते चित्त्यासोबत माणसाचा जास्त संपर्क झाल्यास चित्त्याचा मानवी वस्तीमध्ये प्रवेश होण्याची शक्यता वाढते, ज्यामुळे नैसर्गिक संतुलनावर परिणाम होऊ शकतो. तर मित्रांनो, हा होता एक थोडा वेगळा प्रसंग. तुमचं या प्रकरणाविषयी काय मत आहे, आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका.